आजीला न्याय मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. आजीला न्याय मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
माणगाव तालुक्यात निजामपूर येथे अठरा वर्षीय तरुणाकडून ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर सतत लैंगिक अत्याचार करत असल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना नुकतीच उघड झाली होती. यातील आरोपी यास फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी निजामपूर व परिसरातील सर्व धर्मीय महिलांकडून निषेध व्यक्त करीत तहसील कार्यालय माणगाव येथे मोर्चा काढण्यात आला होता. निजामपूर येथील अठरा वर्षीय तरुण सिद्धेश घोणे या लिंगपिसाट नराधमाने गेल्या सहा महिन्यापासून या पीडित वयोवृद्ध महिलेच्या घरात जबरदस्तीने घुसून जीवे ठार मारण्याची धमकी देत शोषण करीत होता. याबाबत माणगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवल्यानंतर आरोपीला पोलिसांनी गजाआड केले होते. मात्र या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेने निजामपूर व परिसरातील महिलांकडून आता संताप व्यक्त करण्यात येत असून परिसरातील संतप्त महिलांनी काल सायंकाळी पाचच्या सुमारास माणगाव तहसील कार्यालयात या घटनेचा निषेध करीत माननीय तहसीलदार माणगाव यांना लेखी पत्र देऊन आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मध्ये जे सांगितले चालले जे हे ते आता जर त्या मुलाला शिक्षा नाही झाली तर यापुढे येणारी जनरेशनसुद्धा ह्या गोष्टी करायला मागे पुढे बघणार नाही. म्हणून त्याला जर आता फाशी शिक्षा झाली तरच येणारी जनरेशन लक्षात ठेवेल की हे गोष्ट केलेली गुन्हा आहे, तो आम्ही करू नये, ही त्यांच्या मनात एक भीती राहील. म्हणून ही गोष्ट ज्या महिलांची ही इच्छा आहे त्याला फाशी व्हावी, जन्मठेपी शिक्षा नकोच आहे त्याला, की त्याला फुकटचं गव्हर्नमेंट पोचणार आहे ते आम्हाला नको आहे, त्याला फाशी झालीच पाहिजे, ही आमच्या सर्वांची इच्छा आहे.
निजामपूर शहरामध्ये जे आता हे जे घडलेलं आहे, अठरा वर्षाच्या मुलांनी ऐंशी वर्षाच्या बाईला सुद्धा सोडली नाही, तर अशा मुलाला प्रशासनाने अजिबात त्याचा त्याला कस कोणत्याही प्रकारची माफी द्यावी नाही, योग्य कारवाई करावी आणि लवकरात लवकर करावी.
Raigad Pratibimba news bureau, Mangaon.